भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, स्वार्थ साधून भुलविले शब्दाला, क्षणातच भगवंतांनी जागविले कर्माला. माझे पूर्ण नाव राजीव शिवदासजी दंडारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेतील मी माझा दुसरा अनुभव मार्गात आल्यानंतर दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. मी माझ्या पहिल्या अनुभवामध्ये मार्गात येण्याचे कारण तसेच मार्गात आल्यानंतर ज्या कारणासाठी व दुःखासाठी प्रवेश केला हे सांगितले. तसेच भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी सांगितलेल्या तत्व, शब्द, नियमाच्या वाटेवर चालून कशाप्रकारे भगवंतांनी माझ्या लहान भावावर आलेले दुःख नाहीसे केले याबाबतची विस्तृत माहिती दिलेली आहे. मी आणि माझ्या परिवाराने परमात्मा एक मार्गामध्ये माझ्या लहान भावाला झालेल्या आजारामुळे प्रवेश केला. माझ्या भावाला घशाजवळ 3 मोठ्या गाठी आलेल्या होत्या व त्या तिन्ही गाठीमधून सतत रक्त वाहत राहायचं. अनेक देवी, देवता, डॉक्टर, रुग्णालये करून सुद्धा त्याच्या त्या आजाराला समाधान मिळत नव्हते. परंतु मार्गामध्ये प्रवेश करताच 3 दिवसांच्या कार्यामध्येच त्या गाठी व त्यामधून होणारा रक्तस्राव कायमचा बंद झाला व भगवंताच्या कृपेने आजपर्यंत त्याला तसा त्रास कधीच उद्भवला नाही. मार्गात आल्यानंतर व माझ्या भावावर आलेले शारीरिक दुःख दूर झाल्यानंतर साध्या कार्यात असतानाच माझ्या जीवनातील हा सर्वात मोठा व अनुभव मालिकेतील दुसरा अनुभव व भगवंत कृपेची प्रचिती सादर करीत आहे. मार्गात आल्यानंतर सुमारे 2 वर्षानंतर देवली, वर्धा येथे राहणारी माझी ताई, मावशीची मुलगी, अचानक माझ्या घरी नागपूरला आली. त्यावेळेस तिला एक वेगळाच आजार जडलेला होता. तिच्या पूर्ण अंगावर मोठे मोठे फोडे येत होते आणि त्यामुळे तिला खूप त्रास व्हायचा. ती पूर्ण शरीर खाजवत होती व त्यानंतर त्या फोड्यामधून पाणी निघायचे. तिचे हे सर्व दुःख आम्ही सर्वांनी बघितलेले होते आणि विशेष म्हणजे तिला हा आजार 6 ते 7 महिन्यापासून लागलेला होता. अनेक रुग्णालये, देवी देवता इतर उपचार करून सुद्धा तिला त्या आजारापासून मुक्ती मिळाली नव्हती. तेव्हा तिला भगवंताने योग दिला आणि ताई माझ्या घरी आली. ताई घरी आल्यानंतर ती माझ्या आईला मार्गाबद्दल माहिती विचारू लागली आणि म्हणाली की, जर माझा आजार दुरुस्त होईल तर मी सुद्धा हा मार्ग घेईल.
परंतु तिचा स्वभाव मी लहानपणापासून बघितला होता, त्यामुळे माझा तिच्या शब्दांवर अजिबात विश्वास बसत नव्हता. तरीसुद्धा आम्ही तिला ठीक आहे असे म्हणून दुसऱ्या दिवशी राऊत गुरुजीकडे घेऊन जाण्याकरिता व तिच्या परिवारातील सदस्यांना बोलविण्याकरिता सांगितले. त्याच दिवशी सायंकाळी आम्ही सर्व प्रार्थनेला बसलो असताना तिला पुन्हा त्या फोडांचा त्रास होऊ लागला. तिने अंगावरचे सर्व कपडे काढून फेकले व पूर्ण शरीर खाजवायला लागली. पाण्यातून एखाद्या माशाला बाहेर काढल्यानंतर तो जसा तडफडतो तशीच ती सुद्धा तिला होणाऱ्या त्रासाने तडफडत होती आणि मला म्हणायची की काहीतरी कर, माझं दुःख दूर कर, अशी मला विनवणी करत होती. खरंच तिचे ते दुःख आम्हाला पाहणे होत नव्हते. आम्ही साध्या कार्यात असल्यामुळे तिला तीर्थसुद्धा करून देऊ शकत नव्हतो. तरीसुद्धा मी भगवंताला माफी मागून तिला 3 फुकाचे तीर्थ बनवून दिल आणि तीर्थ व रक्षा तिच्या शरीराला लावली. भगवंत खूप दयाळू आहे. खरंच 2 मिनिटांमध्ये तिला होणारा त्रास व तिच्या वेदना 3 फुकांच्या तीर्थामुळे आणि रक्षेमुळे शांत झाले. परंतु मानव हा बेईमान आहे आणि खरंच तसंच झालं. जी व्यक्ती थोड्या वेळाआधी तिच्या आजारामुळे तडफडत होती, भगवंताच्या कृपेने अवघ्या 2 मिनिटांमध्ये तिला आराम मिळाला. तिने काही क्षणातच, मी आता पूर्ण दुरुस्त झाली आहे, मला मार्ग घेण्याची आता काही गरज नाही, असे म्हणून खुश होऊन आपल्या पतीला सुद्धा फोनवर सांगू लागली. तिच्यातला हा बदल पाहून आम्ही सर्व नाराज होऊन विचार करत बसलो आणि आम्हाला खूप आश्चर्य वाटायला लागलं. आम्ही सर्व काहीच बोलू शकलो नाही, परंतु भगवंताची कृपा महान आहे. तिने जसे हे शब्द म्हटले त्याच्या 5 मिनिटांमध्ये पुन्हा ते फोडे येणे सुरू झाले आणि पुन्हा तिला तोच त्रास व्हायला लागला. ताईने भगवंतासमोर दिलेल्या शब्दाला पाळलं नव्हतं. ती भगवंतालाच बेईमान होऊ लागली होती आणि आम्ही तिला रागावू सुद्धा शकत नव्हतो व ना मार्गामध्ये येण्यासाठी जबरदस्ती सुद्धा करू शकत नव्हतो. तुझं जीवन आहे, तुला काय करायचं आहे ते आता तू बघ, असे म्हणून तिला विचार करण्यासाठी सोडून दिले. दुसऱ्या दिवशी तिला तिच्या चुकीची जाणीव झाली आणि तिने आपल्या पतीला फोन करून मार्ग घेण्यासाठी नागपूरला बोलावून घेतले. दुसऱ्या दिवशी तिचे पती आल्यानंतर घराजवळील एका सेवक काकाजी सोबत घेऊन तसेच माझ्या ताईला व तिच्या पतीला घेऊन मार्गदर्शक राऊत गुरुजीकडे मार्ग घेण्यासाठी पाठवले आणि मार्गदर्शक राऊत गुरुजी यांनी तिला मार्गाबद्दल मार्गदर्शन करून सर्व समजावून सांगितले.
माझी ताईने आपल्या घरी जाऊन कार्याला सुरुवात केली. भगवंताच्या महान कृपेने तिच्या सर्व शारीरिक दुःखामधून ती बाहेर निघाली आहे आणि आपल्या पतीसोबत तसेच दोन मुलांसोबत सुखी जीवन जगत आहे. भगवंताची कृपा खूप महान आहे. मरणाच्या दारात असणाऱ्या दुःखी कष्टी मानवाला जीवनदान देण्याची अद्भुत शक्ती या मानवधर्मात आहे. गरज आहे तर ती फक्त बाबांनी सांगितलेल्या तत्व, शब्द, नियमाचे पालन करण्याची आणि त्यानुसार चालण्याची. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव राजीव शिवदासजी दंडारे. पत्ता मिनीमाता नगर, भंडारा रोड, नागपूर. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.